सानवी तुझ्या उत्तराची वाट बघतोय मी. You love me? Amit म्हणाला. सानवीने थोडीशी लाजतच मान हलवली. ते बघताच अमितने तिला घट्ट मिठी मारली. अमितला सानवीकडून ही प्रेमाची कबुली मिळाल्यामुळे तो खूपच खुश झाला व सानवीला ही खूप बरं वाटलं व तिच्या आनंदाला पारावार उरला नाही. पाच ते दहा मिनिटं ते दोघे एकमेकांच्या मिठीतच होते. एकाएकी दोघेही भानावर आले व बाजूला झाले व एकमेकांकडे बघायला लागले. त्या दोघांची नजरानजर झाली. तेवढ्यात सानवी बोलली. अमित असा बघू नकोस रे, मला लाज वाटते. त्यावर अमित हसायला लागला व बोलला, तुला लाजता पण येते का सानवी? तीही हसत म्हणाली, चल काहीतरी खायला घेऊया, सर्वजण आपली वाट बघत असतील. त्या दोघांनी खायला घेतलं व ते निघाले व कॉलेजमध्ये येईपर्यंत त्यांच्या गप्पा काही संपत नव्हत्या. तेवढ्यात ते त्यांच्या ग्रुपजवळ आले. सर्वांनी खाऊ एका फटाक्यात संपवला व सर्व परत डान्समध्ये गुंग झाले. मात्र अधूनमधून सानवी व अमितची नजरानजर होत होती. आणि सरतेशेवटी फेअरवेल संपला. सर्व आपापल्या घरी जायला निघाले. सानवी व अमितनेही एकमेकांचा निरोप घेतला व परीक्षेच्या पेपरच्या वेळी भेटूया हे आश्वासन एकमेकांना दिलं. बघता बघता परीक्षेचा दिवस आला. सानवी व अमित एकमेकांना भेटले पण आपण पेपर संपला की बोलू, ऑल the best बोलून अमित त्याच्या वर्गात गेला व सानवी पण तिच्या वर्गात गेली. प्रत्येक पेपरनंतर तर दोघे पाच ते दहा मिनिटं भेटायचे व मग घरी जायचे. आणि पाहता पाहता परीक्षेच्या लास्टच्या पेपरचा दिवस उजडला. आणि सर्वांना पेपर चांगले गेले म्हणून सर्वजण खुश होते. मग सानवी व अमितचा ग्रुप त्यांच्या नेहमीच्या ठिकाणी एकत्र बसले. मजा मस्ती करत करत कोण कोण सुट्टीत कुठे जाणार हे सांगायला लागले.
सानवी पण बोलली मी माझ्या फॅमिलीबरोबर फिरायला जाणार आहोत कुठेतरी. अमित बोलला मी या सुट्टीत कुठेतरी जॉब बघणार आहे. मग सर्वांनी एकमेकांचा निरोप घेतला. अमित सानवीला बोलला खूप मजा कर सुट्टीत आणि घरी आली का आपण भेटूच, काळजी घे स्वतःची, चल बाय. तीही त्याला म्हणाली तुझी तूही तुझी काळजी घे, बाय अमित. आज ती त्याला भेटणार होती. ती जरा लवकरच उठली. आजची सकाळ तिला रोजच्यापेक्षा वेगळी वाटत होती. पटापट आवरत छानसा ड्रेस घालून मस्त अशी तयार करून ती घराबाहेर पडली. भेटीची वेळ सकाळी नऊची ठरली होती. उगीच लेट नको व्हायला, त्याला वाट नको बघायला म्हणून ती जरा लवकरच निघाली. ठरलेल्या ठिकाणी ती वेळेच्या आधीच पोहोचली. तिची नजर त्याला शोधत होती पण तिला काही तो दिसत नव्हता. मनात थोडी भीती जाणवली पण घड्याळाकडे नजर गेल्यावर कळालं की अजून पंधरा मिनिटं बाकी आहेत नऊ वाजायला. ती वाट बघत एका बाकावर बसली. आज खूप दिवसांनी त्या दोघांची भेट होणार होती म्हणून भेटीची व एकमेकांना बघण्याची आतुरता खूप वाढली होती. वाट बघता बघता ती आपल्या विचारांच्या स्वप्ननगरीत बुडाली. ती त्याचाच विचार करत होती. आल्यावर एकमेकांशी कसे व काय बोलू? एवढे दिवसांनी एकमेकांना भेटणार.
अचानक तिच्या कानावर सानवी सानवी अशी प्रेमळ हाक पडली आणि ती स्वप्नातून भानावर आली तर तिची नजर त्याच्यावर खिळली. त्याची व तिची नजरानजर झाली. थोड्याच वेळात त्याने तिला घट्ट मिठी मारली. ती त्याला विचारू लागली, माझी आठवण आली की नाही? त्यावेळी तो बोलला, अगं वेडे, तुझी आठवण काढायला तुला मी विसरलोय कधी? तू तर माझा श्वास आहेस. त्याचे हे शब्द ऐकून तिचे डोळे भरून आले. त्याने अलगदच तिचे डोळे पुसले आणि म्हणाला, आता मी आलोय ना, मग रडायचं नाही. त्यावर ती म्हणाली, मी रडत नाही आहे, ते आनंदाश्रू आहेत. आता मला सोडून कुठे नको जाऊस. आणि ती त्याला पुन्हा बिलगली.